शिवरायांच्या पराक्रमाची साक्ष देणारी वागणख पाहण्यासाठी सातरकरांची उडाली झुंबड छत्रपती शिवाजी महाराजांची ज्या वागणख्यांच्या सहाय्याने अफजल खानाचा वध केला ती नखे प्रदर्शनासाठी साताऱ्यातील छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात आणण्यात आली आहेत ती पाहण्यासाठी आता नागरिकांची मोठी झुंबड उडाली असून राज्यभरातून शेकडो नागरिकांनी छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाला भेट देऊन या वाघनख्यांची पाहणी केली आहे तर साडेतीन वर्षापूर्वीची ही वाघ पाहताना सर्व शिवप्रेमींमध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं प्रियांका गुण कदम मला आज छत्रपती शिवरायांची वा पराक्रमाची वाहन आज पाहायला मिळाली मला हे पाहताना खूप छान वाटलं प्रत्येकांना याचा लाभ घ्यावा असं मला वाटतं कारण आपल्याला प्रत्येकाला हा इतिहास माहीत असणं गरजेचं आहे असं मला वाटतं त्यामुळे प्रत्येकांना याचा नक्की लाभ घ्यावा थँक्यू पुरातन इतिहासातील अनमोल ठेवा याची देही याची डोळा पाहायला मिळाल्याने नागरिकांनी राज्य सरकारचे आभार व्यक्त केले आहेत या वागणखांच्या प्रदर्शनात दालनाचं शाही थाटात उद्घाटन पार पडलं आणि आजपासून ही वागणख प्रदर्शनासाठी खुली करण्यात आली आहे ते सायंकाळी वाजेपर्यंत ही सर्व नागरिकांना पाहता येणार तर यासाठी संग्रहालय प्रशासनाकडून दहा रुपये इतकं मूल्य आकारलं जात आहे त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांनी हा अनमोल ठेवा पाहण्यासाठी साताऱ्याला भेट द्यावी असं आवाहन देखील संग्रहालय प्रशासनाकडून करण्यात आलं आहे विजय रामदास मी टाटा मोटर्समध्ये नोकरी करतो परंतु आम्हाला छत्रपतींविषयी खूप आदर असल्यामुळे आणि त्यांनी केलेल्या कामगिरीचा या ठिकाणी जो गौरव चाललेला आहे आणि आपल्या सगळ्यांना एक मोठा संदेश की त्यांनी कशा प्रकारे म्हणजे अफजल खानाचा वध केला आणि त्यासाठी काय शस्त्र वापरलं कारण ही भेट ही विनाशस्त्र होती परंतु ही वाघ नखं आपल्या अंगठ्यांमध्ये घालून कशी त्यांनी नेली आणि ते आम्हाला प्रत्यक्ष पाहण्याचा योग आला तर हा योग आपल्याला खरंच एक हिंदू म्हणून पाहण्यास अतिशय अतिशय खूप म्हणजे मोलाचा योग आहे आणि ही आप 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 नमस्तार, नमस्तार आज संधी आपल्याला आपले मुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी आपल्याला उपलब्ध करून दिले त्याबद्दल मी त्यांचे शतशा धन्यवाद मानतो नमस्कार नमस्कार मग होते आज एवढ्या वर्षाने वागणं की आम्हाला बघायला भेटले हे आमचं नशीबच आणि खूप छान वाटले चालेल आम्ही आमच्या मुलांना सुद्धा घेऊन येणार साक्षी कंसे माझं नाव आहे मला खूप छान वाटतं हे शिवाजी महाराजांचं पूर्वीचं पाहिला आणि खूप छान आहे हे बघण्यासाठी तुम्ही नक्कीच एकदा भेट द्या आणि खूप छान आहे